खोबरं आणायच्या निमित्ताने आम्ही demart ला गेलो होतो. खोबरं खोबरं.
हा, आता मला सांग, याच्यामध्ये खोबरं कुठं आहे?
खोबरं तिथे महाग होता, अर्धा किलो 350 रुपये. कोण घेणार आहे 350 रुपयानं? किरण आला वाटतं बघा.
हे तुम्ही खोबरं आणलं?
खोबरं नाही आणलं, पण सगळ्या वस्तू दिसल्या. पण मला सांगा, ह्या वस्तू खरंच काय घ्या येणार आहे?
3 तास तुम्ही लोकांनी माझे घालवले त्याच्यामध्ये.
ह्या वस्तू काय घ्यायची गरज होती का? तरीही ही गोष्ट आणली. परत हे बिस्किटचा हा पुडा आणला, परत हा पुडा
ही पण काय काय आणलं
याच्यामध्ये
आणला.
तुमच्यासाठी? ते बघ, आईस्क्रीमचा डब्बा.
हा कोणासाठी आणला? कोणासाठी आणला? चिवडा आणला. मागणं आम्ही जेव्हा आलो ना बिल करायला तेव्हा आणला.
कुठे माझा खाऊ?
परत हे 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 कोणाचं? हे माझं आहे का? हे दिवाळीचं माझं काम आहे.
ते पोरांचं आहे सगळं ते.
आमचं आम्ही खाणार, आमचं आम्ही खाणार.
बंद कर डोर बंद करतो. हा, एवढं सगळं सामान मला सांगा. हे ठीक आहे, हे मी बनवेन भाऊबीजला, पाडव्याला, या लक्ष्मीपूजनच्या दिवशी बनवेन मी, तर हे माझ्या कामाचं आहे बरं. आणि हे पोहे पण माझ्या कामाचे आहेत. अगं डोर पूर्ण लाव गं, लाव पूर्ण डोर, पूर्ण डोर बंद कर, पूर्ण डोर बंद होऊ द्या.
लावले नाही.
मग आपण आपल्या वार्ता सुरू करू. आता मी तुम्हाला सांगते, रोज नाईट शिफ्ट करून आल्यावर माझा जीव खाणारा हा माझा नवरा, चपाती नको चपाती नको, पोहे बनव. मग हे पोहे आणले, जरा थोडेसे 4-5 रुपयाने स्वस्त पडले म्हणून घेतले. ते ठीक आहे, सगळं ठीक आहे. आणि साखर, आता सगळं घेतल्यानंतर मी साखर सोडणार आहे का? ते माझ्या कामाची गोष्ट आहे. मग मी साखर पण घेतली. साखर घेतली आणि तेवढा डोळा गेला त्या पेन्सिलीवर. पेन्सिलसुद्धा घेतल्या, कारण सुट्ट्या जरी असल्या तरी तरी अभ्यास करायला तिला लावायचं आहे मला ते सगळं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आम्ही लय भात खाणारी माणसं, म्हणजे मी नाही, ही घरात 3 मुंडे भात खाणारी माणसं. हां, मग हा पुलाव बासमती भेटला. आता इकडून दुकानातून 120 रुपयाने किलो किती महाग पडायचा, तिथं जरा बरा पडला. मग मी उचलला. किती आहे बरं? किती आहे हो? 5.5 किलो. त्या बाईने काय कमी जास्त केलं नाही, जेवढा आहे तेवढाच वजन करून टाकला. म्हटलं बरं ठीक आहे, असू दे, पण स्वस्त पडला मला. मी काय आता अमाऊंट सांगत बसणार नाही. हा, हे माझ्या कामाचं होतं.
फार स्वस्त पडला तिला, फार स्वस्त.
शेंगदाणे ठीक आहे, शेंगदाणे पण आले. माझ्या कामाच्या वस्तू तर बऱ्या आल्यात, अर्ध्या वस्तू ह्या लोकांच्याच कामाच्या आल्यात. आणि उडीद डाळ आम्हाला इडल्या बिडल्या करायला. आणि ह्या 2 डाळी 6 महिने झाले, तुम्हाला माहिती आहे ना, डाळी बिळी भरल्या नव्हत्या. तर ह्या डाळी लई बरं झालं. हा माणूस डाळ खात नाही आणि आम्हाला बी खाऊ देत नाही. अजून तुम्हाला दाखवते हा वाडा कोलाम. आता हा राशनचा तांदूळ आहे घरात, हा का स्पेशल मी बनवणार नाही, मिक्स करू करून बनवणार. ह्याच्यासोबत तो बी सुका होतोय. हा राशनच्या तांदळाला सवय झाली आमच्या, हो, सुका सुका होत होतो. आणि हे परत बिस्किट, किती बिस्किटचे पुढे झाले बघा, मोजा तुम्ही. 1 2 आणि हे 3. कोण खाणार आहे गुड्डे बिस्किट? ह्या माणसाचा फेवरेट आहे, आमचा नाहीये अजून.
माझा पण आहे.
आणि हे सुद्धा निघता निघता घेतलं, कारण चिमू आणि जिया फुगल्या होत्या तिथं. म्हणा आम्हाला कंपासच घे. मामाने गेल्या बरी ना बसवाल्या कंपास आणला होता, तर मोडून तोडून त्याचं मुंड एकीकडं, त्याचं मागचं एकीकडं, पुढचं एकीकडे केलं. मग शेवटी फुगल्यानंतर मग आम्ही गोडवा आणण्यासाठी मग हे आईस्क्रीम घेतलं. हे पण डिस्काउंटमध्ये होतं बरं, मग ते आम्ही आणलं. दुधाची पिशवी लगोलग आणली, कारण आता हे उचलून आणले डबडं म्हटल्यावर काय करणार, ह्याला दूध नको. स्वस्तमध्ये ते पण भेटलं, मग ते आणलं. आणि आता हे पोरांनी उचललं तर ठीक आहे. हे फक्त मुलांच्या कामाचं आणि डबा कुठे गेला घेऊन मुलांच्या कामाचं. हे दोनच वस्तू पोरांच्या कामाच्या, सगळ्या ह्या माणसाच्या कामाचं आणि 50% माझ्या कामाचं वस्तू.
हे आणि हे आणि हे.
पण मी तुम्हाला सांगते खरं, ज्या कामासाठी मी गेलेल्या हातावर लिहून ठेवलं होतं, मेथी, कसुरी मेथी, जिरं पण नाही घेतलं, खोबरं बी नाही घेतलं, पिठी साखर पण नाही घेतली, दगडी पोहे पण तिथं गेले कुठं काय माहिती दिसलेच नाही. आणि अर्ध्या वस्तू तर तुम्हाला सांगते एंट्री मारली का नुसतं डोळं पागाळलं नुसतं. अशा काय काय वस्तू होत्या त्या घेतल्या आणि पुढे गेल्या कामाच्या वस्तू. मग म्हणलं सगळ्या माघारी वस्तू देऊन टाका. हे मॅगी बेगी पण ह्या लोकांनी काही रिटर्न नाही केल्या. मग सगळं हे घ्यावं लागलं. आणि बिल किती झालं
तिला फार स्वस्त भेटलेलं आहे सगळं,
ते सगळं
येस
काही बिल दिलेलं नाहीये असं तिला वाटतंय.
नाही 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 ते अजून अजून ह्या दोन पिशव्या मी घेऊन गेले होते सामान आणायला, ह्याच्यात काय सगळं बसलं नाही. त्यांच्या घरच्या आंदण आल्या का ती पिशवी घ्यायला लागली 30 रुपयाची. असला राग आला होता. त्या पोतं घेऊन तिथं जायला पाहिजे होतं, पोतं नेलं असतं तर बरं झालं असतं सामान घ्यायला.
फक्त आणि फक्त खोबरं घेण्याच्या निमित्ताने मला बाहेर काढलं.
नाही अजून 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 जिरे घेतले, मोहरी घेतले, चारोळी कुठे आहे?
येस, पण बाकी सगळं खेळलं.
चारोळी पण गेली होती, ती पण नाही घेतली.
येस.
फक्त जाताना बोलली होती की खोबरं इथं दुकानात बरोबर मिळणार नाही, मला खोबरं आणायचं आहे.
350 रुपये किलो त्यांच्या बापानं 500, अहो, अर्धा किलो.
आणि demart मध्ये घुसल्यानंतर ह्यांचा धिंगाणा, ह्या लोकांनी सगळं नेताना नको
हे ते हे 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 ते.
आणि त्या मामाने सांगितलं एकावर एक वस्तू फ्री आहे, एक वस्तू
ते. हा, मामाने अजून त्याच्यात सांगून ठेवलं होतं की मी 2-3 वेळा डीमार्टला जाऊन आलोय.
एक पण.
रसगुल्ल्यावरती रसगुल्ला एका डब्यावरती दुसरा डब्बा,
रसगुल्ल्याचा डब्बा म्हणा एकावर एक फ्री आहे. एक डबा मला दिसला नाही एकावर एक फ्री.
दुसरा डब्बा फ्री. हा, आणि इथं बघितल्यानंतर इथं पाव किलो 100 किलो त्याच्यावरती नाही होतं, डिस्काउंट होतं, पण 150 रुपयावरती 10 रुपये डिस्काउंट होता.
नाही नाही, 150 रुपयाचा डब्बा रसगुल्ल्याचा, 10 रुपये डिस्काउंट काय करायचंय?
आणि आता हिने हे सामान आणले ते पण तसंच आहे.
हे आम्ही आल्या आल्या खाऊन टाकलं. आणि तिथं अजून अमूल कुल बिल काय काय घेतलं तिथं आणि पिऊन टाकलं या पोरांनी.
प्रत्येक प्रत्येक वस्तूचं तुम्हाला म्हणून म्हटलं की प्रत्येक वस्तूवरती 10 रुपये आणि 20 रुपये असं डिस्काउंट आहे ना, ही बोलते नाही नाही स्वस्त आहे स्वस्त आहे स्वस्त आहे.
या काय ह्या पिशवीची किंमत 29 रुपये. काय गरज आहे, काय गरज आहे?
100 रुपयाचं माझं पेट्रोल गेलं, ते कोणी बघितलं नाही.
येस
माझ्या वस्तू राहिल्या दिवाळीच्या. आता परत सकाळचं उठून मला त्या वाण्याकडे जायला लागलं आणि सामान आणायला लागलं.
येस.
त्याचबरोबर 3 तास माझे फुकट घालवले या लोकांनी, त्याचं यांना गणित नाहीये.
पैसे पैसे नव्हते, पैसे नाही नाही पैसे नव्हते म्हणून जात नव्हतो. डीमार्टला गेलो पण जरा गोड वाटलं जरा फिरायला.
तुम्हा सर्वांना खरं सांगेल, मी आतापर्यंत दुकानाला कधी जात नाही, कारण या लोकांच्या बरोबर जर
इथे प्रिंटचं कुठं आहे?
ज्ञानेश्वर नगर
पाठीमागे जायचं म्हटलं की डोक्याला ताप होतोय.
तिकडे नाही आहे, बंद आहे. तिथे जाऊन आलो आहे.
आतमध्ये तुला जावं लागेल.
नाही आहे.
थांब तर थांबा, मी ह्याच्याशी नंतर बोलते. आता हे सगळं सामान आणलंय मी. दिवाळीचं सामान काय झालेलं नाही आहे, अर्धवट घरात आहे. उद्या सकाळी पुन्हा आपण
काय करायचं तुला?
प्रिंट काढायचं आहे.
दुकानात जाणार आहोत आणि पुन्हा सामान आणणार
कसली
हॉल तिकीट.
आहोत. तर अशा पद्धतीने हे माझं डीमार्टचं सामान आलेलं आहे.
प्रिंट?
इकडे ज्ञानेश्वर नगर जवळ आहे कुठे?
तर मला हे 2 महिने का 1 महिनाभर जाईल, तर वाईट नाही काय. डीमार्टचं सामान आणायला जरा आनंद वाटला, फिरायला बरं वाटलं. मॉलला फिरण्यापेक्षा डीमार्टला फिरायला बरं वाटलं, बरोबर ना? आणि अजून काय काय घेणार ते पीस, पनीर, चिझा, काय ते पिझ्झा पिझ्झा सगळं.
मी बघून येतो.
Pizza, burger.
तुला तू टर्न मारून जा आतमध्ये.
कुठे?
थांबा एक मिनिट. सरळ गेला शाखेजवळ, शाखेजवळून लेफ्ट टर्न मार आतमध्ये आहे.
सरळ आतमध्ये शाखा,
हम्म.
Yes.
शाखेच्या तिथं सरळ असा लेफ्ट मारला ना, लेफ्टमध्ये आतमध्ये आहे.
गल्लीत.
हा.
Multigrain chocos.
Okay, तर मामा आलेला आहे. मामानेच आम्हाला सांगितलं होतं सामान असं तसं मिळतं सगळं, पण ठीक आहे. मामाच्या इकडे वसईला कसं एरिया एरियानुसार गोष्टी मिळतात. आमचा एरिया जरा हायफाय एरिया, आम्ही Hi fi एरियात राहतो, त्यामुळे आम्हाला काही एकावर एक फ्री मिळालं नाही.
Yes. High five. High five.
sir Vasai साईडला कसं ते सध्या नवीन उघडलं demart आहे, लोकांना असं आकर्षण घेण्याचं काम चालू आहे, म्हणून एकावर एक फ्री मिळतं. तर असू द्या, आम्ही
Bye.
इकडे भली मोठी लिस्ट निघते.
इथे मोठी, तिकडे कमी.
तर असो, ठीक आहे, पण दुकानापेक्षा बऱ्यापैकी सामान बरं आहे. मला तरी थोडंसं असं जाणवलं काही गोष्टी की थोडंसं कमी आहे.
आणले आणले. ए भीती वाटते, घरात ओलावा निर्माण होतो, सामान खराब होऊ नये, काळजी खूप घ्यावी लागते. मी एवढं सामान भरत नाही कधी, पाव पाव किलो वस्तू आणते डाळी बिळी, पण आता जरा जास्त
तुमच्या पण आजूबाजूला कुठे जर असेल demart तर तुम्ही देखील तिथून सामान भरा.
आणतात. सगळे demart ला गेलेत,
येस, आणि demart
येस.
सगळे, प्रत्येक बाई demart ला जाऊन सामान भरून आलेली आहे.
मधून सामान भरा, कारण
आम्ही जरा 3 वर्षानंतर गेलोय आमच्या सगळ्या घरातल्या प्रॉब्लेम्समुळे, पण आम्ही जातो, जायची इच्छा होती, पण आम्ही सगळ्या गोष्टी हँडल करतोय. पण आज इच्छा झाली खूप जायची, तर मग गेलो, मरू दे तिकडं खड्ड्यात जाऊ दे सगळं, गेलो, पण पैसे गेले जास्त, जास्तच गेले जरा. 1000 रुपयात मी काम केलं असतं तर जरा आगडबम जाऊ द्या. घे दीदी, खाऊन टाका आता, काय नको नको खाऊ नको, 2-3 दिवस खावा, राहू द्या बाबा. चला तर बाय मित्रांनो, उद्या तुम्हाला आमच्या दिवाळीचा व्हिडिओ येईल, तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ सो.
हे तरी खोल.
बाय.
Bye बाय.
हे तरी खोल.
हे तरी खोल, मामा गेला बाहेर, मामा आल्यावर खोलूया ना.
नाही ना मम्मी, मला आताच नाही.
चला आता आमचा हा आईस्क्रीमचा डब्बा समोर असल्यामुळे हा खोल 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 हा चालून आता आम्ही खोलतो, आम्ही खातो आईस्क्रीम. तर भेटू पुन्हा, हॅपी diwali सगळ्यांना, बाय.
Bye, happy Diwali.